आज राहता तालुक्यामध्ये सगळीकडे एकच शोककळा पसरली. राहता शहराने आपल्या वीर जवान शहीद विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांना अखेरचा निरोप दिला. त्यांच्या अंत्यविधीसाठी रिटायर सैनिक, मिलिटरी जवान, कर्नल तसेच त्यांच्या राहत्या शहरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. शहीद जवान विठ्ठल जेजूरकर यांच्या वीरगतीला मानवंदना देण्यासाठी राहता शहर आज पूर्णपणे बंद ठेवण्यात आले होते. सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आपल्या वीर जवानाला आदरांजली वाहिली. या प्रसंगी नामदार शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, गणेश सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. सरकारी इतमामात शहीद जवानांच्या अंत्यविधीची सोय करण्यात आली होती. त्यांच्या अंत्ययात्रेने संपूर्ण शहरात शोककळा पसरली होती. नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, तर त्यांच्या वीर सपुताच्या वीरगतीला सलाम करण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेल्या लोकांनी शोक व्यक्त केला. शहीद जवान विठ्ठल जेजूरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी अलर्ट जनसमुदाय राहता अमरधाम येथे एकवटला होता. सुभेदार विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर हे पुणे येथे मिलिटरीमध्ये कार्यरत होते. त्यांचा काल रात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले, आई व वडील असा मोठा परिवार आहे. ते 46 वर्षाचे होते. या शहीद जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसमुदाय राहता अमरधाम येथे जमला होता. सुभेदार शहीद जवानास राष्ट्र सह्याद्रीचा कोटी कोटी प्रणाम व भावपूर्ण श्रद्धांजली. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, राहता.